नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सडक अर्जुनी येथे राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने भव्य महिला मेळावा आयोजित. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात असलेल्या तेजस्विनी लॉन येथे राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने भव्य महिला मेळाव्याचे आयोजन दिनांक 23 डिसेंबर रोजी करण्यात आले होते. माजी मंत्री आदितीताई तटकरे यांचे स्वागत यावेळी करण्यात आले. सर्वप्रथम मान्यवरांनी प्रतिमेच्या स्वरूपात असलेल्या महामानवाच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण केले. त्यानंतर दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी बचत गटाच्या महिला देखील उपस्थित होत्या. अनेक योजनांची माहिती दरम्यान मंचावरून देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला महिला व बालकल्याण विभागाचे मंत्री आदितीताई तटकरे या उपस्थित होत्या. तर आमदार मनोहर चंद्रिकापुरे, माजी आमदार राजेंद्र जैन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महासचिव गंगाधर परशुरामकर, जीप उपाध्यक्ष यशवंतजी गणवीर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रेम रहांगडाले, जिल्हा परिषद सदस्य सुधाताई रहांगडाले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डी. रहांगडाले, रजनीताई गिरेपुंजे, महिला तालुका अध्यक्ष सडक अर्जुनी, कल्पनाताई बहेकार तालुका अध्यक्ष गोरेगाव, अविनाश काशीवार तालुका अध्यक्ष सडक अर्जुनी, सुशीलाताई हलमारे तालुका अध्यक्ष अर्जुनी मोर, लोकपाल गहाणे तालुका अध्यक्ष अर्जुनी मोर, केवल बघेले तालुका अध्यक्ष गोरेगाव, नगरसेविका रीताताई लांजेवार, अजय लांजेवार नेते राष्ट्रवादी, नगरसेवक दानेशजी साखरे, पस सदस्य शिवाजी गहाणे, पस सदस्य रुकीरामजी वाढई, पस सदस्य आम्रपालीताई डोंगरवार, पुष्पलताताई दुर्गकर, मंजुषाताई चंद्रिकापुरे, माजी प्राचार्य सह अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी मंचावरून मंत्री आदितीताई तटकरे यांनी उपस्थित महिलांना संबोधित करताना म्हणाल्या की कुठलाही प्रतिनिधी यांना माहीत आहे की महिलांचं पाठबळ मिळालं तरच तो निवडणुकीत निवडून येणार, नाही तर ते निवडून येणं अवघड आहे. काही वर्षापर्यंत घरातील पुरुष घरातील महिला बायकोला, आईला किंवा मुलीला सांगायचे की कोणाला मतदान करायचं. आता ती महिला ठरवत असते की कोणाला मत टाकायचं आहे. आज इतक्या मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, याचा अर्थ असा की सन्माननीय प्रफुल्ल पटेल यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय आमदार महोदय इथे किती उत्कृष्टरित्या काम करतात याचे उदाहरण आजच्या या मेळाव्याच्या भव्यतेने आम्हाला जाणवते, असे प्रतिपादन मंत्री आदितीताई तटकरे यांनी केले.
सन्मान्य प्रफुल्ल पटेल साहेबांच्या नेतृत्वाखाली सन्मान्य आमदार महोदय इथं किती उत्कृष्टरित्या काम करतायत याचं उदाहरण आजच्या या मेळाव्याच्या भव्यतेने निश्चितपणाने आम्हाला तरी या ठिकाणी जाणवतं.
तसेच यावेळी मंचावरून बोलताना आमदार मनोहर चंद्रिकापुरे म्हणाले की महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकच वादा अजितदादा हा घोषवाक्य म्हणून आपल्याला आपल्या परिसरामध्ये एक संघटन मजबूत करायचं आहे. देश पातळीवरती माननीय प्रफुल्ल पटेल यांचं नेतृत्व आपल्या सर्वांना माहीत आहे. एक विकासाचा मुद्दा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने धाडसी निर्णय घेतला आणि विकास प्रत्येक मतदारसंघाचा झाला पाहिजे आणि प्रत्येक मतदारसंघाला त्याचा हक्काचा निधी त्या मतदारसंघात मिळाला पाहिजे अशी भूमिका घेऊन प्रफुल्ल पटेल यांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादा यांचे नेतृत्वाखाली आम्ही या महायुतीमध्ये सत्तेत सहभागी झालो आहोत, असे प्रतिपादन आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी दरम्यान केले आहे.
या पद्धतीनं देशाकडे बघत असताना एक विकासाचा मुद्दा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने धाडसी निर्णय घेतला आणि विकास प्रत्येक मतदारसंघाचा झाला पाहिजे आणि प्रत्येक मतदारसंघाला त्याचा हक्काचा निधी त्या मतदारसंघात मिळाला पाहिजे अशी भूमिका घेऊन प्रफुल्ल पटेल यांच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही या महायुतीमध्ये सत्तेत आम्ही सहभागी झालेलो आहोत.
आज आपले स्थानिक आमदार चंद्रिकापुरे यांच्या माध्यमातून एक भव्य असा महिला मेळावा या निमित्ताने आयोजित करण्यात आला. या महिला मेळाव्याच्या माध्यमातून अधिकाधिक महिलांना कशा पद्धतीनं आपल्याला सक्षम करता येईल, त्याचबरोबर बचत गटाचं जाळं हे उमेदचं असेल, माविमचं असेल, या संपूर्ण क्षेत्रामध्ये अतिशय मोठं आहे. जवळपास या विधानसभा क्षेत्रामध्ये 300हून अधिक माविमचे बचत गट आहेत, 700-800हून अधिक उमेदचे बचत गट आहेत. यांना कशी आपल्याला गती देता येईल, यांच्या हाताला आणखीन काम कसं देता येईल, यांना आर्थिकरित्या म्हणजे आता उमेदच्या माध्यमातून फिरता निधी आपण वाढवलेला आहे, तसंच आपण माविमच्या माध्यमातून वाढवणार आहोत. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाची सुरुवात ही आपण जानेवारी महिन्यापासून करत आहोत. त्याच्यामध्ये अधिकाधिक महिलांना केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत ह्या आपण वन पॉईंट विंडो म्हणजे एका छताखालीच आपल्याला कशा उपलब्ध करून देता येतील याच्यासाठी विभाग म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि